नागणसूर तालुका अक्कलकोट येथील एका शेतवस्तीला लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे शेती संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले. याबाबत एका संशयित व्यक्तीविरुद्ध दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये तक्रारीचा अर्ज दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की तक्रारदार अन्नप्पा गुरुसिद्धप्पा लददे यांची नाविदगी रस्त्यावर शेतजमीन आहे. त्या ठिकाणी शेतवस्ती आहे. 28 डिसेंबर रोजी रात्री 10 ते 29 डिसेंबर पहाटे 7 वाजण्यापूर्वी लागलेल्या आगीमध्ये 1 क्विंटल गहू, 1 क्विंटल ज्वारी, कपडे, संसारोपयोगी साहित्य व तसेच 35 पाईप 20 फुटी, 35 फूट 300 फूट केबल वायर, 3 ताडपत्री असे 23 असे शेती व संसारोपयोगी लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. तर 50,000 रुपये किमतीचे एक म्हैस मात्र काही प्रमाणात भाजली गेली. घटनेच्या दिवशी एका व्यक्तीबरोबर तक्रार होऊन वादविवाद झाले होते. त्यांनीच हे कृत्य केले असावे अशा प्रकारची फिर्याद रविवारी पोलिसांकडे दाखल करण्यात आली. या घटनेचा अधिक तपास दक्षिण पोलीस ठाण्यातील पथक करत आहेत.